मित्रांनो नमस्कार. अं, उद्याचं मैदान जे आहे शितोळेनगर निमसोड फाटीवरती, त्या मैदानासंदर्भात थोडी माहिती.
नमस्कार.
अं, सरपंच, मैदान किती वाजता चालू होईल?
साधारण नऊ साडेनऊला मैदान चालू करण्यात येईल.
बर, आता सध्या पाऊस आहे, म- मैदानाली परिस्थिती काय पावसाची?
पाऊस तसा मिडियम आहे, पण मैदान एकदम मुरमाड जमीन असल्यामुळं अजून जरी पाऊस झाला तरी मैदान होणारच होते.
अं, समजा पावसाचं वातावरण जास्त असलं सकाळपर्यंत किंवा रात्रीचा पाऊस वाढला तर सकाळी अं, मैदानचे अपडेट किती वाजेपर्यंत कळवले जाईल?
सात ते साडेसात दरम्यान आम्ही कळवतो.
बर, अं, आतापर्यंत सेहेचाळीस गट पडले, आता मैदानात नोंद घेतली जाणार का?
नाही घेणार, एकही पावती नाही.
एकही पावती? एवढे सेहेचाळीस गट पडले तेवढे फायनल, त्याच्यावरती एकही नोंद होणार नाही आता.
फायनल. नाही होणार.
अं, सकाळी मैदान नऊ वाजता चालू होईल.
नऊ वाजता चालू होईल.
पावसाचे अपडेट सकाळी तुम्ही फाटीवरती गेल्यावर व्यवस्थित तुमच्या माध्यमातून तुम्हाला जसं ऍडजस्ट होईल तसं तुम्ही फोनद्वारे किंवा मेसेजद्वारे कळवा, कारण आत्ता पाऊस चालू आहे.
हां, पावसाची अपडेट. हां,
अं, बैलगाडी मालकांना विनंती आहे माझी सुद्धा, आत्ता चालूला बारीक पाऊस आहे परंतु रात्रीचं निसर्ग काय सांगू शकत नाही. तर अं, तसं काय अपडेट असेल तर सकाळी कमिटी सात वाजता फाटीवरती जाणार आहे, त्यानंतर तुम्हाला तशी अपडेट देण्यात येईल. आणि ज्या बैलगाडी मालकांनी आता ऑनलाईनमध्ये सगळे गटाचे फोटो आपण ग्रुपवर टाकलेले आहेत, त्यामुळे सकाळी नऊ वाजता मैदान चालू होणार आहे. नऊ वाजता उपस्थित राहून मैदानात शोभा वाढवा. अं, सेहेचाळीस गट झाले, बक्षीस रितसर दिली जाणार का?
बक्षीस हां, रीतसर
रितसर दिली जाणार का?
अहो, बक्षीस रीतसर दिलं जाणार,
दिली जाणार.
एक रुपया कुणाला कमी नाही.
एक रुपया कमी दिला जाणार नाही.
नाही नाही नाही.
आणि अड्डा एकदम शांततेत एकदम चांगला होणार आहे. का तर पावसाचं किती जरी वातावरण असलं इथं एकदम फाटी एकदम ठणठणीत आहे.
बर,
त्यामुळे सर्व बैल गाडी मालकांनी उपस्थित होता एवढं उपस्थित दाखवावी.
नक्कीच.
दुसरी दुसरी एक विनंती आहे, मायणी मार्गे येणाऱ्या गाडीवानांनी मासुर्णे मार्गे यायचं आहे, कारण
हा,
आणि मैदानी पैसे कमी होण्यासाठी घेतलेलं नाही,
मधला रोड.
बर
त्यामुळे सर्व गाडी मालकांनी उपस्थित राहून त्या गाडी ह्याचा लाभ घेतला जावा.
बर, तुम्ही काय म्हणला मायणी?
मायणी मार्गे येणाऱ्या गाडीवानांना विनंती की मासुर्णे मार्गे यायचं. मधला मोराळ मार्गे पूल ना वाहून गेलाय मागेच.
हा, बैलगाडी मालकांना खास सूचना आहे, जे मायणी मार्गे येणार आहेत किंवा मोराळी मार्गे त्यांनी अं, येताना मासुर्णे मार्गे या, कारण मधला जो पूल आहे मोराळ्या बसला तो पूल खचलेला आहे, तर तो रस्ता बंद आहे. त्यामुळे जे मायणी मायणी साईडनं बैलगाडी मालक त्यांनी मायणीवरून मासुर्णे आणि मासुरण्यातनं निमसोडला या, जेणेकरून तुम्हाला अडचण येणार नाही. आणि बाकीच्या बैलगाडी मालकांनी नेहमीच्या रूटने यायचं आहे. तर धन्यवाद. सकाळ तेवढी पावसाची अपडेट कळवावी ही तुम्हाला विनंती. जर तसं काय वातावरण असलं जास्त पावसाचं तर बैलगाडी मालकांना त्रास नको एवढ्या लांब, त्यामुळे तुम्हाला विनंती करतो आपण सकाळी सात सव्वा सात पर्यंत आपली अं, तुमची माहिती कळवावी, मैदानची काय अपडेट आहे ती.
बायडी
धन्यवाद.
ठीक आहे.